नमस्कार मंडळी, रसायनांचा मारा आणि शेतीचा आणि आरोग्याचा संहार. आज आपण बघूया रासायनिक शेती का नको. जमिनीची सुपीकता कमी होते. रासायनिक खतांचा सतत वापर जमिनीतील सूक्ष्मजीव नष्ट करतो. हे सूक्ष्मजीवांचंच मुळात जमिनीची ऊर्जा आणि पोषण देण्याचे काम करतात. सेंद्रिय पदार्थांशिवाय जमिनीची चव, ओलसरपणा आणि पोषण शक्ती कमी होते. जमिनीचा पोत खराब होतो आणि पीक चांगलं येत नाही. जमिनीचा ऱ्हास रोखण्यासाठी रसायनांपासून दूर जाणं आवश्यक आहे. पाण्याचं प्रदूषण. रासायनिक खतं पावसाने किंवा सिंचनाने वाहून जाऊन पाण्यात मिसळतात. नद्यांमध्ये, विहिरींमध्ये, तलावांमध्ये ही रसायने पोचतात. यामुळे पाण्याच्या आणि पाणी अपायकारक होत असतात आणि पाण्याचं स्रोतही दूषित होतं. याचा मानव आणि प्राणी जीवनावर थेट परिणाम होतो. सेंद्रिय शेतीत हे टाळता येतं, कारण ती पर्यावरण पर्यावरण पूरक असते. आरोग्यावर घातक परिणाम. रासायनिक कीटकनाशकांचे अंश अन्न पदार्थात राहतात. हे अंश शरीरात जाऊन कर्करोग, अपचन, वंध्यत्व अशा गंभीर समस्या निर्माण करतात. लहान मुलं, वृद्ध, गरोदर महिला यांचा विशेष धोका असतो. शेती करताना शेतकऱ्यांच्या आरोग्यावरही त्याचा मोठा परिणाम होतो. सेंद्रिय अन्न सेवन केल्यास ही धोके टाळता येतात. जास्त खर्च, कमी नफा. रासायनिक खतं आणि औषधं वारंवार विकत घ्यावी लागतात. या खर्चां खर्चांमुळे शेतकऱ्यांच्या नफ्यात घट होते. शेती साखळीतील अवलंबित्व रासायनिक कंपन्यांवर वाढते. तुमच्या जमिनीवरचा नियंत्रण शेतकऱ्यांऐवजी कंपन्यांवर वाढते, कंपन्यांकडे जाते. सेंद्रिय शेतीतून हा खर्च कमी होतो आणि नफा वाढतो. रसायनांपासून मुक्त शेती, निरोगी जीवनाचा मंत्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.